व्हिडिओचं शीर्षक बघून साहजिकच नवनीत राणांच्या नणंद म्हणजे कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर नवनीत राणांच्या मानलेल्या नणंदबाई आहेत काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर. नवनीत राणा कायम आपल्या सभेतून यशोमतीताईंचा नणंदबाई असा उल्लेख करतात. सलग 3 टर्म तिवसा मतदारसंघात वर्चस्व असलेल्या यशोमती ठाकूर यांचा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. त्यांचा हा पराभव चांगलाच चर्चेचा विषय ठरला. मात्र यशोमतीताईंच्या या पराभवाचं नेमकं कारण काय? लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा बदला नवनीत राणांनी विधानसभेत घेतला का? आणि एकूणच तिवसा मतदारसंघाची राजकीय समीकरणं कशी बदलली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. तिवसा हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो. 2009 पासून तर 2019 पर्यंत सलग 3 टर्म या ठिकाणी काँग्रेसच्या यशोमती ठाकूर आमदार होत्या. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत यशोमती ठाकूर यांच्या पुढे भाजपच्या राजेश वानखडेंचं आव्हान होतं. यशोमती ताई यंदा विजयाचा चौकार मारणार अशा चर्चा सुरू असतानाच राजेश वानखडे यांनी 7617 मतांनी त्यांचा पराभव केला. खरं तर यशोमती ठाकूर यांच्याकडे काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं, त्यामुळे हा पराभव काँग्रेससाठी मोठं अपयश मानलं जातं. अमरावती लोकसभा मतदारसंघात यशोमती ठाकूर आणि नवनीत राणा कायमच चर्चेत असतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील या दोघींची विशेष चर्चा होती. याचं कारण म्हणजे नवनीत राणांनी भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवली, मात्र काँग्रेसच्या बळवंत वानखडेंनी त्यांचा पराभव केला. या पराभवात यशोमतीताईंचा मोठा वाटा होता. त्यावेळी निघालेल्या विजयी रॅलीमध्ये यशोमती ठाकूरांनी नवनीत राणांची नक्कल करत त्यांना डिवचलं होतं आणि त्यांचा हा व्हिडिओ माध्यमांमध्ये बराच व्हायरलही झाला होता. पण म्हणतात ना, प्रत्येकाची वेळ येते, तसंच काहीसं झालं. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराने यशोमती ठाकूरांचा पराभव केला. त्यानंतर नवनीत राणांनी देखील आपल्या विजयी रॅलीमध्ये यशोमतीताईंची नक्कल केली आणि त्यांना जशास तसं प्रत्युत्तर दिलं. नवनीत राणांचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच गाजतोय. यशोमतीताईंच्या पराभवामुळे नवनीत राणांनी एक प्रकारे लोकसभेचा बदला घेतल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. परंतु सलग 3 टर्म सत्ता गाजवलेल्या यशोमतीताई स्वतःच्याच मतदारसंघात पराभूत होण्याची नेमकी कारणं काय हे आधी समजून घेऊया. महाविकास आघाडी सरकारच्या काळात यशोमती ठाकूर या अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. मात्र सरकार बदललं आणि त्यांचं मंत्रिपदही गेलं. मंत्रिपदाच्या काळात मुंबईत अडकून राहिल्यानं स्वतःच्याच मतदारसंघात यशोमतीताईंचं दुर्लक्ष झालं. त्यानंतर आलेल्या महायुतीच्या लाटेत त्यांचा दारुण पराभव झाला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी नवनीत राणांच्या एका सभेत अल्लाहू अकबरचे नारे देण्यात आल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये झळकल्या होत्या.
17 नोव्हेंबर रोजी दर्यापूर येथील खल्लार गावात आयोजित त्यांच्या सभेत काही लोकांनी खुर्च्या फेकत राणांना शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांनी केला होता. शिवाय हे उद्धव ठाकरेंच्या तालुकाध्यक्षांचं गाव असून उद्धव ठाकरे हे आता जनाब उद्धव ठाकरे झाल्याची टीकाही त्यांनी केली होती. या सगळ्यानंतर आता यशोमती ताईंच्या पराभवाने नवनीत राणांनी नणंदबाईंना दिलेलं चॅलेंज पूर्ण केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.